मित्रांनो, काही लोक वय वाढतं म्हणून थांबतात, पण काही लोक वय वाढतं म्हणून अजून धावतात. ही कहाणी आहे एका अशा मावळ्याची, ज्याचं नाव ऐकलं की मनात आदरच निर्माण होतो. हो, त्याचं नाव आहे विकास करवंदे. चौऱ्याऐंशी वर्षांचे वय, पण मन अजून तरुण. खडकवासला परिसरात राहणारा एक मावळा, ज्याने स्वतःच्या जिद्दीने इतिहास रचला. सुरुवात साध्या ट्रेकिंगने, फक्त फिटनेससाठी. पण हळूहळू ही वारी बनली आध्यात्मिक प्रवास, आत्मविश्वासाची परीक्षा. दररोज सकाळी निघणे, उन्हात, पावसात, थंडीमध्ये, फक्त गडावर पोहोचायची ती जिद्द. सतराशे सहा वेळा त्यांनी सिंहगड चढला. ते म्हणतात, गड फक्त चढायचा नसतो, तो अनुभवायचा असतो. त्यांच्या डोळ्यात आत्मविश्वास आणि मराठी मातीचा अभिमान दोन्ही चमकतो. लोक त्यांना भेटायला येतात, फोटो घेतात, जय मावळा म्हणतात. विकास करवंदे सांगतात, शरीर म्हातारं होईल, पण इच्छा कधीच नाही. हीच खरी प्रेरणा, हीच खरी जिद्द. चौऱ्याऐंशी वर्षाचा मावळा, सतराशे सहा वारी आणि लाखो लोकांसाठी प्रेरणा. विकास करवंदे, सिंहगडाचा खरा सिंह.